खूप दिवसाचा माझा एक कन्सेप्ट होता की ज्या सिंगल मदर आहेत किंवा सिंगल मदर असतील किंवा अगदी पुरुषही असतील की ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं, ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर काहीतरी करून दाखवलं, स्वतःच्या कर्तृत्वावर बरं का, बापाच्या नाही. आता बरेच लोक असे आहेत ना, बापाच्या प्रॉपर्टीवर मजा करायची आणि मी खूप काही केलं असं म्हणायचं, जे स्वतःचं कर्तृत्व शून्य असतं त्यांचं. तो परिवार नाही होते ते. खरंच मी आत्ताच्या म्हणजे मुलांना, मी माझ्या मुलींना सुद्धा सांगते की हे आत्ताचा जो दिवस आहे ना, आजचा बाळा, तुम्ही मोठ्या झाल्यानंतर, तुम्ही सासरी गेल्यानंतर, कदाचित मी हयात नसेल त्यावेळेला, आणि त्यावेळेला तुम्ही म्हणाल देवाला देवाला की तो एक क्षण माझ्या आईसोबत आम्ही जी दिवाळी साजरी करत होतो ना, तो एक क्षण आहे ना मला जगायचा आहे पुन्हा. एक एका क्षणासाठी ना आपण तळमळू, परंतु नाही तो परत. टिकली टाकायची, ते फिट्ट करायचा आणि जोरात दगडावर तो आपटायचा, मग ती टिकली फुटायची. तर ह्या असल्या हे होत्या. किंवा मग पकडमध्ये पकडायची सांडस ती टिकली आणि ती दगडावर जोरात मारायची, मग ती फुटायची. <laughs> सो असं असायचं. आणि फार गरिबी असायची, फार गरिबी. मग आम्ही जे गावातले जे जमीनदार आहेत, सावकार लोक, श्रीमंत, त्यांच्या त्यांच्या मुलं फटाके फोडायचे ना, मग तिथे जाऊन उभं राहायचं. त्यांचे फटाके. गरिबीचा संसार होता माझ्या आईबाबाचा, पण खूप छान दोघांनी केला होता. देवाने फक्त एकच करायचं होतं, आमच्या दादाला न्यायचं नव्हतं, बाकी सगळं काही फार व्यवस्थित झालं होतं. पण काय आता शेवटी नियतीपुढे कुणाचं चालतं ना. ही रूम म्हणजे ना, इथनं आवाज जात नाही बाहेर आणि बाहेरचा पण आवाज येत नाही. स्टुडिओ रूम ही अशीच हवी की त्यातला आवाज बाहेर नको जायला, त्या पद्धतीने आहे तशी ती बनवायची आहे. बाकी कसे आहात? खूप दिवसाचा माझा एक कन्सेप्ट होता की ज्या सिंगल मदर आहेत किंवा सिंगल मदर असतील किंवा अगदी पुरुषही असतील की ज्यांनी शून्यातून विश्व निर्माण केलं, ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वावर काहीतरी करून दाखवलं, स्वतःच्या कर्तृत्वावर बरं का, बापाच्या नाही. आता बरेच लोक असे आहेत ना, बापाच्या प्रॉपर्टीवर मजा करायची आणि मी खूप काही केलं असं म्हणायचं, जे स्वतःचं कर्तृत्व शून्य असतं त्यांचं. तर ज्यांनी स्वतःच्या कष्टाने स्वतःच्या कर्तृत्वावर काहीतरी केलं, अशा स्त्री आणि पुरुष दोघांच्याही मुलाखती मला घ्यायच्या आहेत. त्यांनी खूप संघर्षातनं दिवस काढले, ते लवकरच करणार आहे मी चालू परत. पण आपल्या वेळेस म्हणजे आता माझ्या वयाचे किती लोक जॉईन झालेले आहेत मला माहीत नाही, परंतु जुनी दिवाळी जी असायची ती किती छान ना, अगदी म्हणजे मला आवर्जून माझ्या आठवणी काही तुमच्यासोबत शेअर कराव्यासे वाटेल की आम्हाला टिकल्या असायच्या बघा, त्या टिकल्या डबीमध्ये मिळायच्या ना त्या. मग बाबांनी ते टिकल्याच्या डबीची एक ते आणायची पूर्ण, ते असा एवढा पाईप असायचा ना तो आणायचा आणि त्यातली एक एक डबी काढून आम्हाला द्यायची. आम्ही त्यात दगडाने फोडायचो. खाली दगड खा खाली पण दगड असायचा, दगडावरती टिकली ठेवायची, वरून पण दगडाने फोडायची ती. फटाके वगैरे असं काही नाही, ते टिकल्याची एक डबी भेटणार फक्त बास. नवीन कपडे वगैरे हे तर फार लांब, <laughs> म्हणजे परिस्थिती फार हालाकीची होती, त्याच्यामुळे नवीन कपडे वगैरे असं काही नसायचं. तर पण ती इतकी आनंदात असायची ना, अगदी त्या दिव्यामध्ये तेल एवढंसच, म्हणजे आई तेलामध्ये वाती भिजवून ठेवायची आणि मग ती भिजवलेली वात त्या पंतीत लावायची. अगदी मोजकेच पंत्या, अगदी मला वाटतं एक चार पाच पंत्या आणायच्या. दोन म्हणजे मातीचे घर असायचे तर भिंतीला देवळी म्हणायचे आमच्याकडे, देवळी. त्या दोन देवळ्या असायच्या, त्या दोन देवळ्यांमध्ये दोन पंत्या ठेवायच्या, एक रांगोळीवर ठेवायची, एक तुळशी पुढे ठेवायची, एक आमच्याकडे त्याला न्हाणी म्हणतात, आंघोळीला म्हणजे बाथरूमला न्हाणी म्हणतात, एक न्हाणीमध्ये ठेवायची, एक समोर वाड्याच्या भिंतीवर ठेवायची, म्हणजे एक आठ दहा आणायचे बाबा, एक उकिरड्यावर ठेवायची, कारण उकिरड्यालाही लक्ष्मी मानलं जायचं. तर अशा त्या पंत्या अगदी तेलात थोडंसं तेल ओतून आईने भिजवलेल्या असायच्या त्या वाता, कारण फार सगळ्या गोष्टी फार महाग होत्या हो. म्हणजे ज्या पद्धतीत आता सगळेच इतके हॅपी असतात, अगदी सर्व काही सर्व सुखसुविधा प्रत्येकाच्या घरामध्ये आहेत. गावामध्ये ग्रामीण भागात जरी गेलोत ना आपण तरी कुणीही गरीब आपल्याला दिसून येणार नाही, लक्षात घ्या. पोटाला पोटभर सगळे खातायत आणि अगदी छान चमचमीत. तर हो ओंकार दादा, जुन्या आठवणी, आई बाबा तो परिवार नाही होते ते. खरंच मी आत्ताच्या म्हणजे मुलांना, मी माझ्या मुलींना सुद्धा सांगते की हे आत्ताचा जो दिवस आहे ना आजचा बाळा, तुम्ही मोठ्या झाल्यानंतर, तुम्ही सासरी गेल्यानंतर, कदाचित मी हयात नसेल त्यावेळेला, आणि त्यावेळेला तुम्ही म्हणाल देवाला देवाला की तो एक क्षण माझ्या आईसोबत आम्ही जी दिवाळी साजरी करत होतो ना, तो एक क्षण आहे ना मला जगायचा आहे पुन्हा. एक एका क्षणासाठी ना आपण तळमळू, परंतु नाही तो परत येते. पण या क्षणाची किंमत आपल्याला त्यावेळेला कळते. त्यामुळं सर्वांना माझी विनंती आहे, जी जी मुलं कामानिमित्त बाहेर आलेली असतात त्यांना माझी विनंती आहे की तुम्ही ज्या वेळेला घरी जाता त्यावेळेला ती दिवाळी आनंदाने आई वडिलांसोबत साजरी करा, कारण माहित नाही उद्याचा दिवस कसा उगवणार आहे, कसा उजाडणार आहे आणि त्या दिवसात कोण आपल्यासोबत असेल की आपण कोणाच्या सोबत असेल की नाही हेही सांगता येत नाही. कारण माझ्याच आयुष्यात दोन व्यक्ती माझ्या आयुष्यातले फार महत्त्वाचे घटक होते. बाबासुद्धा, बाबा गेल्यानंतर दादाने मला एवढं आठवू दिलं नाही, माझ्यापेक्षा लहान होता पण खूप सावरलं त्याने मला. सगळ्यात म्हणजे माझ्या बाबांमध्ये माझा फार जीव होता आणि एक वेगळंच माझ्या बाबाचं आणि माझं बॉन्डिंग फार वेगळं होतं. बाबा गेल्यानंतर दादाने मला कधीच बाबांची कमी भासू दिली नाही, परंतु तो गेल्यानंतर मात्र आता आभाळ रिकामं झालेलं आहे. मला नाही सुचत ते काय करावं ते. अगदी चार पाच दिवसापासून सारखी आठवण येते त्याची, की दिवाळीच्या खरेदीची चार पाच दिवसापासून जी खरेदी चालू करायचं तेव्हापासून त्याचे फोन चालू असायचे, ताई बघ हे घेतलंय, ताई बघ असं करायचंय, ताई बघ. मी जर बाजारात गेले, माझ्या घराला तोरण आणलं दिवाळीचं किंवा माझ्या घरात काही नवीन वस्तू आणलं, ए मला का नाही आणलं, मी दिली असते ना तुला पैसे, कसली रे तू, म्हणजे फार त्याचं घर त्याला खूप चांगलं ठेवायला आवडायचं. ते तुमचे व्हिडिओ हल्ली वेगवेगळ्या चॅनलवर दिसत आहेत, पण ते लोक चांगल्या अर्थाने दाखवतात, त्यामुळे हरकत नसावी. ओके ओके ओके, हरकत नाही. उलट ती लोक जे दाखवत आहेत ना, हरकत नाही, दाखवू दे. जे चांगल्या अर्थाने दाखवत आहेत, ज्यांचा हेतू स्वच्छ आहे किंवा जो माझा हेतू आहे समाजाची जनजागृती करणं, तोच जर त्या लोकांचा हेतू असेल ना, तर मी स्ट्राईक पण देणार नाही त्यांना. परंतु मुद्दामून जर मला त्रास व्हावा म्हणून जर माझे व्हिडिओ कोणी वापरत असेल तर मी स्ट्राईक देईल त्यांना शंभर टक्के. उलट हे जे न्यूज चॅनलवाले आहेत ना, हे बातम्या लावत नाही ना माझ्या, त्यामुळे यांनी जरी प्रसारित केलं तरी हरकत नाही. कुठून का हो, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवणं फार गरजेचं आहे, त्यामुळं हरकत नाही काय. <laughs> नाही, त्यावेळेला आपटे बॉम्ब आपटे बॉम्ब नसायचे. त्यावेळेला काय असायचं माहिती का, एक दगडाने फोडायची एक एक ती एक स्ट्रिक असायची किंवा कला म्हणता येईल त्याला एक. आणि दुसरं एक असायचं, एक नट बोल्ट असायची बघा, त्या नट बोल्टामध्ये ती टिकली टाकायची, ते फिट्ट करायचा आणि जोरात दगडावर तो आपटायचा, मग ती टिकली फुटायची. तर ह्या असल्या हे होत्या. किंवा मग पकडमध्ये पकडायची सांडस ती टिकली आणि ती दगडावर जोरात मारायची, मग ती फुटायची. <laughs> सो असं असायचं. आणि फार गरिबी असायची, फार गरिबी. मग आम्ही जे गावातले जे जमीनदार आहेत, सावकार लोक, श्रीमंत, त्यांच्या त्यांच्या मुलं फटाके फोडायचे ना, मग तिथे जाऊन उभं राहायचं. त्यांचे फटाके फोडून झालेत ना की मग तिथं असे शोधायचे फटाके, की एखादा नाही का फुटायचा राहून गेला असेल, मग तो उचलून घरी आणायचा, ते शोधून आणायचे असे. आणि मग तो अगदी लाडवत ठेवायचा, दिवसभर त्याला ठेवायचा दिवसभर, आणि मग संध्याकाळी तो फटाका फोडायचा. एक एक लवंगी फटाका. म्हणजे नंतर ना कधीतरी मग बाबांनी एक लवंगी फटाक्यांची लड आणायची, त्यातले दोन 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 फटाके आम्हाला वाटून द्यायचे. म्हणजे अशी असायची दिवाळी. दिवाळीला फराळ आई आई करायची, म्हणजे थोडं थोडं सर्वच करायची. रव्याचे लाडू करायची, बेसनाचे लाडू करायची, त्यानंतर चिवडा, शंकरपाळी एवढं करायची. शेव वगैरे नाही, कारण तेलाला पैसे नसायचे. आमच्या आमचा चिवडा सुद्धा फार साधा असायचा. मुरमुरे असायचे आणि त्याच्यामध्ये मिरची पावडर आणि हळद आणि जिरी, थोडेसे शेंगदाणे असायचे आणि ते तडका द्यायचा त्या मिरची पावडरचा आणि हळदीचा त्याला, आणि मीठ टाकून आपलं झाले त्या पोहा त्या मुरमुऱ्यांना ते लावून द्यायचं, झाले. पण मला खूप आवडायचा तो चिवडा. आता मी खूप काय टाकते पण त्या चिवड्याची चव नाही येते. आई जो बनवायची ना, आणि मला गोड कधीच आवडलं नाही. मी लाडू कधीच खात नव्हते. लाडू असेल, शंकरपाळी असेल, नाही मला नाही आवडायचे कधीच. मी फक्त चिवडा खायची. तो मुरमुऱ्याचा चिवडा पण मला फार आवडायचा. अशी आमची दिवाळी व्हायची. दिवाळीच्या दिवशी पुरणपोळीचा स्वयंपाक असायचा आणि जे लक्ष्मीपूजन असायचं ना ते फार छान असायचं. म्हणजे शेणाची लक्ष्मी बनवायची, गाईच्या शेणाची लक्ष्मी बनवायची आणि त्या लक्ष्मीची पूजा करायची. नंतर ती लक्ष्मी सुकल्यानंतर तिला वाळवायचे आणि तिला धान्यामध्ये टाकायची. म्हणजे ही पद्धत होती बाबाची. तर असे खूप साऱ्या आठवणी आहेत आणि खूप छान त्यांचा अगदी गरिबीचा संसार होता माझ्या आईबाबाचा, पण खूप छान दोघांनी केला होता. देवाने फक्त एकच करायचं होतं, आमच्या दादाला न्यायचं नव्हतं. बाकी सगळं काही फार व्यवस्थित झालं होतं. पण काय आता शेवटी नियतीपुढे कुणाचं चालतं ना, नियतीपुढे कुणाचंच चालत नाही. सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. खरंय खरंय साई बडे दादा, लहानपण देगा देगा. खरंच लहानपण ते लहानपण असतं. आणि माझी विनंती आहे सर्वांना, आपल्या लेकरांना सुद्धा तो आनंद घेऊ द्या. आता डिजिटल इंडियाच्या किंवा डिजिटल युगामध्ये, इंटरनेटच्या जमान्यामध्ये आपली मुलं कुठेतरी ते सर्व काही हरवत चाललंय, त्यांना तो आनंद उपभोगताच येत नाहीये. तर त्या सगळ्या गोष्टी त्यांना आपण खरं तर आपल्या आयुष्यामध्ये आपण जे जगलो ते त्यांना सांगितलं पाहिजे आणि त्यांच्या मनामध्ये तसं आम्हालाही जगता येईल का असं कुतूहल निर्माण झालं पाहिजे. परंतु ते ज्या वेळेला आपण त्यांच्यासोबत आपल्या काही आठवणी शेअर करू त्याच वेळेला त्या मुलांनाही कळतं की आमच्या आईवडिलांनी कसे दिवस काढले होते, त्यांनी मग आम्हालाही ते तसं किंवा तो आनंद आम्हालाही उपभोगायचा आहे.
<coughs> गोविंद दादा, तुम्हालाही दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. जुने दिवस खूपच वाईट नाही, पण खूप चांगले पण होते. ठीक आहे, गरिबी होती, आपल्याला काही सुखसुविधा भेटत नव्हत्या, परंतु जो फ्रीडम होता आपल्याला किंवा जे वातावरण होतं तेव्हाचं अगदी पोषक पौष्टिक, की जे अगदी आपल्याला थोडंसंच मिळायचं खायला, काय असेल चांगलं चुंगलं, परंतु ते इतकं पौष्टिक असायचं ना. आता आपण इतकं करतो नाही, ती चव पण नाहीये त्याला आणि नाही ती मजा नाही आहे ती मजा. ते ते वेगळेच दिवस होते काय, ते वेगळेच दिवस. ते कितीही प्रयत्न केला ना तर नाही. म्हणजे माझं लग्न झाल्यानंतर ज्या वेळेला मी गावी जायचे ना, बाबांची सवय असायची. बाबा सगळ्या मित्रांना सांगायचे, मला काळी म्हणायची बाबा, काळी आली ना आपली, काळी आली घरी, पुण्याहून आली ना काळी. बाबांना फार अभिमान, मी पुण्याला राहते, माझी लेक पुण्याला दिली आहे. फार इकडं त्रासात असायची, <laughs> दररोज नवऱ्याचा मार खावा लागायचा. पण गरिबी असल्या कारणानं बाबांची मी ते सहन करायची, त्यांना कळू देत नव्हते, कारण बाप तो बाप असतो शेवटी. पाचशे किलोमीटर गाव होतं माझं आणि मी जर त्यांना सांगितलं माझा त्रास तर माझ्या बापाला फार वेदना होतील, म्हणून मी त्यांना कधीच माझं दुःख कळू दिलं नाही, कधीच नाही कळू दिलं. आणि जोपर्यंत माझ्या नवऱ्यासोबत राहत होती मी तोपर्यंत मला दिवाळी साजरीच करता नाही आली अगदीच. मला कधीच नवीन साडी माहिती नव्हती. म्हणजे आईवडिलांच्या घरी तर गरिबी होतीच, परंतु पुण्याला आल्यावर सुद्धा संसाराचा गाडा माझ्याच खांद्यावर होता आणि या बाबाचा काही एक रुपयाही भेटत नव्हता. मग मला एकतर पिल्लू अपंग होती, तिच्या ट्रीटमेंटसाठी पैसे लागत होते, मग नवीन साडी वगैरे असं काही नसायचं. आपलं मी लक्ष्मीपूजनच्या वेळेपर्यंत ब्लाऊजच शिवत असायची बायकांचे, गिरायकांचे. लक्ष्मीपूजनची वेळ तोपर्यंत मी ब्लाऊज शिवूनच बायकांना द्यायची की नाही माझं एकही कस्टमर रिटर्न नाही गेलं पाहिजे. मला माझ्या लेकीसाठी दहा हजार रुपये महिन्याला जमा करावं लागायचे आणि घरही चालवावं लागायचं, रूमचं भाडं, किराणा, सगळ्या गोष्टी माझ्याकडे होत्या. त्यामुळं हां, तो आमच्या आयुष्यातून गेल्यानंतर, म्हणजे तो आहे हयात आहे, <laughs> बिचाराला मारायचं नाही मला, पण आम्ही ज्या वेळेला विभक्त झालो त्याच्यानंतर दोन चार वर्ष थोडेसे हालाकीचे गेलेत माझे, परंतु त्याच्यानंतर मग माझा पुन्हा व्यवसाय जोमाने चालू झाला, माझा टेलरिंगचा व्यवसाय. आणि ठीक आहे, तो तेव्हापासून ते आत्तापर्यंत माझ्या लेकींना मी कुठल्याही गोष्टीची कमी नाही पडू दिली. अगदी सगळ्या सुखसुविधा मी त्यांना माझ्या परीने होईल तेवढं मी त्यांना देत आले की त्यांना कुठं कमी नको बसायला की आम्हाला बाप नाही आहे, बाप जर असतं तर मग आम्हाला ह्या गोष्टी मिळाल्या असत्या, असं माझ्या लेकींच्या तोंडातनं मी कधीच नाही ऐकलं. किंवा ज्या वेळेला आमची चर्चा होती त्यावेळेला माझ्या लेकींचं त्यांचं वक्तव्य असतं की मम्मा आम्ही हॉस्टेलला, म्हणजे मला वाईट वाटतं कधी कधी की अरे माझी लेकरं हॉस्टेलला राहिले इतके दिवस. मग मी बोलते की आपले किती दिवस माझ्यापासून दूर राहिले ना गं बाई तुम्ही. त्यावेळेला माझ्या लेकी बोलतात की पण तू अजिबात वाईट वाटून घ्यायचं नाही, आम्ही त्यातनं शिकलो पण, स्वावलंबी पण झालो, आम्ही आज कुठल्याही कोपऱ्यात गेलो तरी आम्हाला भीती वाटणार नाही अजिबात समाजाची, समाजाला कसं तोंड द्यायचं हे आम्ही तिथं शिकलोय. आणि दुसरी गोष्ट, तू अजिबात वाईट वाटून घेऊ नको, कारण तू आम्हाला सर्व काही इतकं व्यवस्थित पुरवलं ना की अगदी मुलींना आई वडील असतात ना, ते दोघंही दोघं असून सुद्धा त्या मुलींकडे ते नसायचं जे आमच्याकडे असायचं. त्यामुळं अगदी मनसोक्त फटाके उडवू द्या, कारण काय होतं माहिती का, आपल्या हिंदूंचे सण आले की यांचं प्रदूषण वाढतं, ह्यांचं पाणी नाश होतं, महादे महादेवावर दूध जर अर्पण केलं तर मग ते दूध वायाला जातं, बाकी यांनी काहीही केलं तरी चालतं, ह्यांचं यांच्या वेळेस काही नाही होते. पण आपल्या सणांना मात्र बरेच बंधनं, बऱ्याच नियम, बरेच काय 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 यांचं नाही का असतं. सो हरकत नाही, मनमोकळेपणाने आपल्या लेकरांना फटाके उडवू द्या. आणि thank you so much सर्वांना पुन्हा एकदा दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. सो हरकत नाही. आणि सर्वांना एक विनंती करेल की जर तुमच्याकडनं झालं तर एखाद्या गरजवंताच्या चेहऱ्यावर हसून नक्की आणा या दिवाळीमध्ये, त्याच्यासारखं सुख नाही बघा. त्यामुळं नक्की प्रयत्न करा की कोणीतरी हसलं पाहिजे तुमच्यामुळं आणि कुणाची तरी दिवाळी साजरी झाली पाहिजे. एकाची जरी आपल्यामुळं दिवाळी दिवाळी साजरी झाली ना तरी खूप काही.